Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने महिला दिन साजरा. संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाकडील स्वच्छता करणाऱ्या महिलांचा सत्कार महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. यावेळी या महिलांचा फेटा बांधून, साडी भेट देऊन, गुलाबपुष्प देऊन सत्कार सौ पार्वती नारायणकर, संत रोहिदास सामाजिक संघटनेचे कल्पना भोसले, प्रिया शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे, शाहीर रमेश खाडे, आरोग्य मुख्य निरीक्षक नल्लाबंधू, आरोग्य निरीक्षक कार्तिक पवार, आरोग्य निरीक्षक दुड्डे, आरोग्य निरीक्षक पुजारी राजकुमार उबाळे, राजकुमार वनकोरे, राजू संगेलू, चैतन्यनगर शॉपिंग सेंटरचे अध्यक्ष उमेश शिंदे, प्रभाकर शिंदे, अर्चना नरुटे, परशुराम शिंदे, आगोणे सन्नके, लक्ष्मण सलगरे, प्रभाकर वनकळस, मल्लीनाथ कुलकर्णी, रेवण माने, श्रीनिवास धुळगुंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कारातर्फे आमचा सत्कार केला आहे, ज्या निमित्ताने आमचं म्हणजे कुणाला तर कळकळ वाटली आणि छान वाटलं, त्यामुळं आम्हाला जरा छान वाटायला सत्कार केल्यामुळं साडी, गुलाबचं फूल आणि फेटा बांधून, म्हणजे आमच्याविषयी कुणाला तर आहे तळमळ असं मनापासून वाटायला लागलं आहे. जे सत्कार केले त्यांचा आम्ही आभार मानतो.
होनमारे यांनी आमचा सत्कार केला आणि महिलांना पुरस्कार दिला आणि महिलांना प्राधान्य दिले, ह्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार आहे.